आता नेहमीप्रमाणेच आहे की इकोची अवस्था फार बिकट आहे. बघा, व्हील बेंडून टायरही बाहेर निघाला आहे आणि थोडंफार फेंडर. चला ठीक आहे, इको आहे ती. आता बघूया अर्टिगाची काय परिस्थिती आहे. <clears throat> सहा मे दोन हजार पंचवीस <clears throat> accident झाला आहे ड्रायव्हिंगजवळ. इको इको गाडी आहे आणि कुठली गाडी आहे बघूया. पोलिसांची गाडी थांबलेली आहे, म्हणजेच कायदेशीर प्रक्रिया राबवली गेलेली आहे. M H zero one C A अठ्ठावीस पंचावन्न. आणि कुठली गाडी आहे? बहुतेक ertiga आहे असं वाटतंय मला. एम एच झिरो आठ. बघूया आता सविस्तर किती किती मार कोणाकोणाला लागला आहे. दोन भाऊ भाऊ जेव्हा भांडणं करतात त्यावेळेला जो काटक असतो ना, काटक, तो कधी कधी जास्त मारतो आहे नाही, आणि जो लठ्ठ असतो त्याला मारता येत नाही. अर्टिगाला इको घासली. बघा, bumper, fender, lower arm, wheel, एक दरवाजा, हा हा दरवाजा बऱ्यापैकी नुकसान आहे. आता आपण बघूया इकोला किती मार लागला आहे. कंपॅरिझन चालू आहे इको अर्टिगामध्ये. दोन्ही गाड्या एकमेकांना घासल्या. चूक कोणाची ते आपण ठरवू शकत नाही, ते पोलीस बघतील, पंचनामा होईल, कोर्टात ठरेल. आणि हे पाठीमागचे एक फेंडर, म्हणजे ही पूर्ण बाजू इको घासत आल्या. आता इकोचा बघूया किती नुकसान आहे ते, मग आपण ठरवू. काय ठरवू आपण ठरवू शकत नाही. दोन्ही गाड्या पण झिरो रेटिंग आहेत. एन कॅपला यांना रेटिंगच नाही आहे. चला इकोचं नुकसान बघूया किती झालं. चला गाडी आतमध्ये घेतोय आणि मग आता मुंबईला तर नेणं परवडणार नाही आहे. इथंच थोडंसं मेकॅनिकल रिपेअर करून गाडी मुंबईला जाईल. डॅमेज बघूया कितपत आहे. Brake rod, shock absorber, lower arm, एक व्हील, फेंडर, दरवाजा.
राजापूरच्या पुढे बारा किलोमीटर.
अर्टिगाच्या तुलनेत इकोचं नुकसान थोडंसं कमीच आहे.
राजा राजापूर, हातुर्ला, कोंडी आणि पन्हाळे.
पार्टच्या कॉस्टिंगच्या हिशोबाने. हेडलाईट आहे, बोनेट आहे, म्हणजे हिनं तिला कितपत घासत नेलं आहे. आणि एनकॅपला झिरो रेटिंग आहे, ertiga ही झिरोच आहे.